आजही जर चिंध्रण गावाची आपण परिस्थिती पाहिली, चिंध्रण, महालुंगी आणि कानपोली या तीन गावांच्या जमिनी 4.5 लाख रुपये गुंठ्यानं प्रशासनानं घेतल्या, परंतु त्याच्या तिप्पट पटीनं म्हणजे 15 लाख रुपये गुंठ्यानं जमिनी अदानी आणि इतर कंपन्यांना विकण्याचं काम या प्रशासनाने केलेलं आहे. म्हणजे आम्ही मूर्ख आहोत का? शेतकरी इथला स्थानिक भूमिपुत्र जो आहे तो देशाचा विकास झाला पाहिजे, देश महत्वाचा आहे आणि राष्ट्रप्रथम ही भावना जर त्याच्या हृदयामध्ये असेल आणि तो आपल्या कवडी मोलानं जमिनी तुम्हाला देत असेल कारण देशाचा विकास झाला पाहिजे, ही भावना जर आहे तर तुम्ही तिप्पट पटीनं चारपट पटीनं जर जमिनी इतर कंपन्यांना विकता, मग शेतकऱ्याला नेस्तानाबूत करण्याचं ठरवलेलं आहे का आपण सरकारनं, प्रशासनानं आपण ह्या ठेका घेतलेला आहे का? मग जर शेतकरी आपल्या जमिनी आपल्याला देतोय तर शेतकऱ्याला विचारात घेतल्याशिवाय आपण कुठलीही कृती केली नाही पाहिजे. ही सगळ्यात भूमिका पहिल्यांदा या देशामध्ये, या राज्यामध्ये मांडली गेली पाहिजे. शिवाजी महाराजांचं नाव एकीकडे आपण घेतो, शिवरायांचा जय जयकार एका बाजूला आपण सगळेजण करतो, पण शिवाजी महाराजांचं नाव एका बाजूला घ्यायचं, पण शेतकऱ्याच्या भाजीच्या देठाला देखील धक्का लागता कामा नये हे सांगणारी छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांचा विचार. परंतु या राज्यामध्ये, या देशामध्ये काय चाललंय? शिवरायांचं नाव घ्यायचं पण शेतकऱ्याला भकास करायचं, ही अवस्था, ही वास्तवता या देशात, या राज्यात, किंबहुना या विभागामध्ये आहे. हे खपून घेतलं जाणार नाही. 10 दिवस झाले आंदोलनात उपोषणकर्ते करतायत, त्यांचा संसार, कुटुंब सगळं काही बाजूला ठेवून इथल्या सगळ्या गावकऱ्यांच्या किंबहुना या विभागातील शेतकऱ्यांच्या कुटुंबाला एक चांगला न्याय मिळाला पाहिजे म्हणून ही सगळी लोक लढतायत, रक्त आटवतायत खऱ्या अर्थानं आपण म्हटलं तरी चालेल. परंतु दुर्दैवानं मला या ठिकाणी सांगावं लागेल की ज्या मतदारसंघाचे आमचे लोकप्रतिनिधी आहेत, आज गेली 10 दिवस हे उपोषणकर्ते बसतायत, त्यांचे सगळे घरादाराची सगळी माणसं, कुटुंब येऊन इथं उपोषणस्थळी तिथे बसलेले आहेत, परंतु लोकप्रतिनिधी सुद्धा आलेले नाहीत. ही खऱ्या अर्थानं दुर्दैवाची गोष्ट आहे. तुमचं राजकारण असेल तो भाग वेगळा, परंतु लोकप्रतिनिधी या नात्यानं आपल्या मतदारसंघातील लोक जर एखाद्या ठिकाणी आपल्या मागण्यांकरता बसत असतील तर लोकप्रतिनिधींनी तिथे येणं, दखल घेणं, किंबहुना त्यांच्या अन्यायाविरुद्ध आवाज उठवणं ही सगळ्यात मोठी जबाबदारी त्यांची आहे. परंतु आज 10 दिवस झाले हे आंदोलनकर्ते बसलेले आहेत, अजूनपर्यंत प्रशासनानं दखल घेतली नाही. मला वाटतं MIDC आणि प्रांत अधिकारी आणि तहसीलदार वगैरे सगळे आले होते, परंतु जी शासन दरबारी जी दखल घ्यायला पाहिजे, जी मंत्री लेवलला मंत्रालयामध्ये जी दखल घ्यायला पाहिजे, ती दखल आजतागायत घेतली गेली नाही. म्हणून या राज्याचे उद्योगमंत्री उदयजी सामंत साहेब असतील यांच्यापर्यंत हा आवाज पोहोचला गेला पाहिजे. तो पोहोचवण्याचं काम एक पत्रकार म्हणून आपल्या माध्यमातून सातत्यानं आपण करताय आणि इथून पुढेही मी एक शब्द देतोय, आपल्याला या ठिकाणी आश्वासित करण्याचा प्रयत्न करीन या सगळ्यांच्या वतीनं, भूमिपुत्रांच्या वतीनं, की जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत माघार घेणार नाही. जोपर्यंत तुम्हाला जे काय करायचे ते करा, टोकाची भूमिका घ्यायला लागली तरी चालेल, परंतु शेतकरी माघार घेणार नाही. कारण शेतकरी हा हाडामासाचा आहे. शेतकऱ्यानं बघा, तुम्ही पाहू शकता, हा शेतकऱ्यांचा आक्रोश आहे, हा शेतकऱ्यांचा आक्रोश आहे. शेतकऱ्यांच्या या भावना आहेत, कारण शेतकऱ्यांनी स्वतःच्या पिकत्या जमिनी किंबहुना वडोलेपार्जित असणाऱ्या ज्या शिवरायांनी जमिनी सातबारे तुमच्या आमच्या नावे केले, ज्या आप्पासाहेब नारायण नागू पाटलांनी कुल कायदा इथं अस्तित्वात आणला आणि तेव्हा पुन्हा एकदा जमिनी तुमच्या आमच्या नावे झाल्या आणि त्या जमिनी पुन्हा एकदा हे शासन प्रशासन जर कवडी मोलानं घेत असेल आणि आम्हाला भकास करायचं जर ठरवलं असेल तर हे मान्य करणार नाही. इथं न्याय आम्हाला मिळाला पाहिजे. आमच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. इथं रोजगार आमचा असेल, इथं होणाऱ्या नोकऱ्या आमच्या असतील, इथं होणाऱ्या जमिनींमध्ये किती त्या जमिनीला भाव द्यायचा तो शेतकरी ठरवेल, कारण जमिनीचे मालक आम्ही आहोत आणि म्हणून आम्ही ठरवणार आहोत, हा विश्वास या ठिकाणी
स्थानिक आमदार देखील या ठिकाणी कोणता सहभाग दिसत नाही या आंदोलनासाठी आणि आपण स्वतः वकील आहात, तर न्यायालयावर तरी आपला विश्वास आहे का किंवा न्यायालय तरी आपली बाजू ऐकून घेऊन काही निर्णय देईल असं वाटतं?
नक्कीच न्यायालयावरती आपला पूर्ण विश्वास आहे, कारण हा देश लोकशाहीनं चालतो आणि किंबहुना मी इतकंही म्हणेन की हे संविधानिक मार्गाने जे आंदोलन आपण करतोय हे संविधानिक मार्गाने आहे. कुठेही तुम्हाला हिंसावादक आतापर्यंत दिसलं नाही. नाहीतर ही लोक आगरी कोली कराडी किंबहुना भूमिपुत्र समाज तुम्हाला माहिती आहे, हातात कोयते घेऊन आणि हे करणारी सगळे अग्रेसिव्ह असणारा हा समाज आहे. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण करून दिलेल्या संविधानाला मानणारा हा समाज आहे आणि म्हणून आंदोलन जे केलेलं आहे ते लोकशाहीवादीनं केलेलं आहे. निश्चितपणानं न्यायालयावरती विश्वास आहे. न्यायालयामध्ये जरी आपली आपण बाजू मांडण्याचा प्रयत्न निश्चितपणानं करू, परंतु एक आपण जो प्रश्न विचारला की लोकप्रतिनिधी आले नाहीत, लोकप्रतिनिधींना यायला पाहिजे होतं, किंबहुना ते येणं गरजेचं होतं, असं प्रामाणिकपणाने सगळ्या भूमिपुत्रांना वाटतं.
सर, आंदोलन
रोहित दादा पवार इतक्या लांब इथं भेटायला येतात उपोषणस्थळी, पण इथल्या आमदार किंवा कुठलंही प्रशासन किंवा कुठलाही खासदार इकडे आले नाही.
नाही, निश्चित तेच मी म्हणतोय की रोहित पवारांचा तुम्ही जसा उल्लेख केला की रोहित पवार इतक्या मला वाटतं 500-550 किलोमीटरवरून जर इथे येत असतील, आता त्याला राजकीय एक दृष्टिकोन देऊ शकतात काही लोक जे विरोधी आहेत ते त्याला एक राजकीय हस्तक्षेप देऊ शकतात, परंतु रोहित पवार इथे येऊ शकतात तर मला वाटतं एक तालुक्याचे आमदार म्हणून, लोकप्रतिनिधी म्हणून, किंबहुना पुढारी नेते जे कोणी आहेत ज्यांना समाजाने निवडून दिलंय, ज्यांना समाजाने जबाबदारी दिली की आमचा आवाज आपण शासन दरबारी पोहोचवा, अशी भूमिका जर इथल्या सगळ्या भूमिपुत्रांच्या वतीने जर असेल तर निश्चितपणाने त्याची दखल त्यांनी घेतली पाहिजे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे रामदासभाई पाटील यांनी सुद्धा उपोषणस्थळी भेट दिली, त्यांच्यासाठी काय सांगाल?
ठीक आहे, बघा आता प्रत्येक वेळेला भूमिपुत्रांचं जर आंदोलन असेल तर त्याला समाजातून जी माणसं मोठी झालेली आहेत, शेवटी सांगायचं तात्पर्य असा की समाजापेक्षा कोणी मोठा नाही. ही सगळी जी माणसं आहेत ती समाजानं मोठी केलेली आहेत आणि ज्यांनी ज्यांनी समाजाला मोठं केलेलं आहे किंबहुना समाजाने ज्यांना मोठं केलेलं आहे त्या माणसांनी आंदोलनाला येलं पाहिजे. शेतकऱ्यांच्या या लढाईमध्ये त्यांनी उतरलं पाहिजे. आज नाही तर इथून पुढे अनेक प्रकल्प येतील आणि त्या त्या वेळेला या सगळ्या माझ्या पंचकृषी आणि किंबहुना विभागाच्या तरुणांना मी आपल्या माध्यमातून आवाहन करेन की आपल्याला एकत्रित व्हावंच लागेल, कारण एक झाल्याशिवाय आपल्याला पर्याय नाही.
सर, आंदोलन
या ठिकाणी जलसमाधी आंदोलन सुरू आहे, प्रशासन या ठिकाणी उपस्थित राहणं गरजेचं होतं, परंतु प्रशासनाकडनं कुठेतरी दुर्लक्ष केलं जातं असं वाटतं का तुम्हाला?
नाही, निश्चित ना, 10 दिवस जर होत आहेत इथे रक्त आटवतायत उपोषण करते. आता त्याला विरोधक काही बोलतील, काही त्याला रंग देण्याचा प्रयत्न करतील, परंतु ज्याच्या कुटुंबाची लोक बसलेत, एक दिवस जर उपवास असेल तर संध्याकाळी कधी जेवतो असं होतं, परंतु ही वास्तवता आहे. परंतु आज 10 दिवस झाले फक्त पाण्यावरती असलेली ही लोक, मला वाटतं पाणी सोडलंय, काही लोकांनी सोडलं असेल, पाण्यावरती असलेली ही लोक उपोषण आज करतायत. 10 दिवस ही सामान्य गोष्ट नाहीये. परंतु हा लढा त्या 13 जणांचा आहे का? 13 जण राहिलेत, त्या फक्त 13 जणांचा उपोषण करते जे उपोषणाला बसले त्यांचा लढा आहे का? नाही. तर इथे जो काही कायदा निर्माण होईल, इथे जो न्याय मिळेल तो सगळ्यांना लागू होणार आहे, तो तिन्ही गावांना लागू होणार आहे.
प्रशासन दुर्लक्ष करतोय तुमच्याकडे?
यस, निश्चितपणानं प्रशासन दुर्लक्ष करतोय, प्रशासन दुर्लक्ष करतोय. 10 दिवस झाले उपोषण करते बसलेत, पण प्रशासन प्रांत आणि हे इतर अधिकारी येतात, परंतु शासन दरबारी जर त्याची दखल घेतली जात नसेल आणि काही अन्यायाला वाचा फोडणाऱ्या काही गोष्टी आमच्या समोर येत नसेल ज्या समाधानकारक आहेत, तर निश्चितपणानं प्रशासन दुर्लक्ष करतोय.
सर, आंदोलन करते समय एका महिलेची प्रकृती आज खालावलेली आहे, त्यांना आता थोडं हॉस्पिटलमध्ये देखील घेऊन जाणार, याकडे कशा प्रकारे पाहता?
निश्चित आज 10 दिवस झाले तेच चाललंय. विविध आंदोलनं, विविध त्याच्या माध्यमातून देखील वेगवेगळ्या गोष्टी आम्ही सातत्यानं दखल घेतली गेली पाहिजे. तुमच्यासारख्या पत्रकार बांधवांनी आमची दखल घेतली पाहिजे, शासन दरबारी आमची दखल घेतली पाहिजे. याकरता आम्ही अट्टहास करतोय, शेतकरी लढतोय. आज या सगळ्या महिला पाण्यामध्ये आहेत, काय ही अवस्था त्यांच्यावरती आली, कशा करताय? का त्यांचं फक्त त्यांच्या शेती वाचल्या पाहिजे म्हणून आहेत का? नाही, तर या तिन्ही गावांना न्याय मिळाला पाहिजे, किंबहुना इथल्या प्रकल्पग्रस्तांना, इथल्या सगळ्या भूमिपुत्रांना न्याय मिळाला पाहिजे म्हणून त्यांचा अट्टहास आहे. आणि ही अवस्था जर त्यांच्यावरती येत असेल तर प्रशासनाचा या सगळ्यांच्या वतीनं मी जाहीरपणे निषेध करतोय की आपण ही वेळ आमच्या या सगळ्या लोकांवरती आणलेली आहे.
शेतकरी बांधव जे आपल्या या ठिकाणी उपोषण करतात, आपल्या भगिनी या ठिकाणी पाण्यामध्ये उतरून जलसमाधी आंदोलन करतायत, यांना भेटण्यासाठी आपण आलात, काय सांगाल?
पनवेल तालुक्यातील नितळस हे माझं गाव आहे. खरं तर हे 3 गावाचे उपोषणकर्ते इथे बसलेत. या गावाचा मी मूळ रहिवासी नाही, परंतु नितळस हे माझं गाव आहे. इथला स्थानिक मी भूमिपुत्र आहे. महाराष्ट्रभर शिवचरित्र, शंभूचरित्र, फुले शाहू आंबेडकर इतर इतर विषयांवरती समाजाचं प्रबोधन करण्याचं काम आमच्या माध्यमातून होतं. आम्ही प्रबोधन करणारी माणसं आहोत. आम्ही कुठले राजकीय पदाधिकारी नाहीत, राजकीय कुठल्या पक्षाचा मी सदस्य सुद्धा नाही, पण एक सामाजिक चळवळीतला एक सामान्य कार्यकर्ता म्हणून आपण आपली भूमिका किंबहुना शेतकऱ्यांच्या बाजूने उभं राहिलं पाहिजे, प्रकल्पग्रस्तांच्या बाजूने आपण उभं राहिलं पाहिजे आणि समाजात ज्या ज्या घटकावरती अन्याय होतो त्या त्या घटकाच्या अन्यायाच्या विरोधात आपण उभं राहिलं पाहिजे. ही प्राथमिक एक सामाजिक भूमिपुत्र म्हणून किंवा समाजाचा घटक म्हणून ती आपली जबाबदारी आहे आणि ती जबाबदारी ओळखून ते कर्तव्य पार पाडण्याकरता मी आज उपोषणस्थळी या ठिकाणी आलेलो आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी पनवेल तालुका आणि इतर सगळ्या पंचक्रोशीतील किंबहुना समाजाच्या सगळ्या तरुणांना आवाहन करेन की जेव्हा जेव्हा समाजाच्या अन्यायकारक घटकावरती अन्याय होईल तेव्हा तेव्हा तरुण म्हणून आपण सर्वांनी एकत्र आलं पाहिजे, असं मी आव्हान या माध्यमातून आपल्याला सगळ्यांना करतो. धन्यवाद. जय हिंद.